राजकीय नेते, अधिकारी, उद्योजक अडकले. अहिल्यानगरमधील हनीट्रॅप प्रकरणांवर शहराचे लक्ष. हनीट्रॅपने नगर हादरले, एस पी साहेब कठोर कारवाई करणार का? अहिल्यानगर शहरात कथित हनीट्रॅपच्या घटनांनी मोठी खळबळ उडवली असून या प्रकारात काही राजकीय नेते, मोठे उद्योजक, डॉक्टर तसेच विविध विभागातील अधिकारी अडकल्याची चर्चा शहरात सुरू आहे. विशेष म्हणजे शासकीय रुग्णालयातील काही डॉक्टर आणि महसूल विभागातील अधिकारीही या कथित प्रकरणात अडकल्याची धक्कादायक माहिती समोर येत आहे. मिळालेल्या माहितीनुसार अहिल्यानगर शहरात हनी ट्रॅपचे प्रकार दिवसेंदिवस वाढत असल्याचे चित्र आहे. या कथित प्रकरणांमध्ये सुरुवातीला महिला सोशल मीडियाच्या माध्यमातून इंस्टाग्राम, व्हॉट्सॲप आदी प्लॅटफॉर्मवरून संपर्क साधते. त्यानंतर हळूहळू मैत्री व जवळीक निर्माण करून संबंधित व्यक्तीला जाळ्यात अडकवले जाते, असा दावा केला जात आहे. यानंतर संबंधित महिलांकडून गुन्हा दाखल करण्याची धमकी देत मानसिक त्रास दिला जातो. समाजात बदनामी होऊ नये, कुटुंबाची व वैयक्तिक इज्जत जाऊ नये या भीतीपोटी अनेक जण तडजोड करण्यास भाग पाडले जात असून या तडजोडीतून लाखो रुपयांच्या रकमा उकळल्या जात असल्याचीही चर्चा आहे. दरम्यान अहिल्यानगर शहरात यापूर्वी अनेक प्रभावी कारवाया केल्यामुळे जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक सक्षम व प्रभावशाली अधिकारी म्हणून ओळखले जातात. त्यामुळे शहरात सुरू असलेल्या या कथित हनीट्रॅप प्रकरणांवर पोलीस प्रशासन नेमकी कोणती ठोस भूमिका घेणार, दोषींवर कारवाई करणार का, याकडे संपूर्ण शहराचे लक्ष लागले आहे. या संपूर्ण प्रकरणाबाबत अद्याप कोणतीही अधिकृत माहिती किंवा पोलिसांकडून ठोस कारवाई जाहीर करण्यात आलेली नसून येत्या काळात चौकशी सुरू होते का आणि सत्य काय आहे हे समोर येते का हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे. अशाच बातम्यांचा आढावा घेण्यासाठी आजच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. बातमी आवडल्यास लाईक करा आणि इतरांपर्यंत शेअर करा.